हॅलो गाईज, तर मी आहे तुमची स्वीट shona. तर आज मी काय काय makeup करते आणि लावते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिला मी ही निव्या क्रीम लावते. ही पटकन बिलकुल येत नाही आणि आली ना तर लई जोडते ती आणि अख्खीच येते. ह्या क्यूट आली ती. पावडर लावते तर ती लावून घेऊया. पावडर तर सगळंच लावते आणि क्रीम पण. आणि तुम्ही पण निव्या क्रीम लावत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा. चालती ना म्हणून मी तिकडे ठेवली ठेवली. हे काय मी लावली. आता मी हे वॅसलीन लावते. तर मी उलट धरलेलं. तर हे मी लावलं आणि आता मी आहे ना अजून एक कुठलं तरी वॅसलीन लावते, ते मी तुम्हाला दाखवते. थांबा, कुठे गेलं ते? हे हे मला तर माझा makeup एवढंच असतो. तर आजचा ब्लॉग मी इकडेच खतम करते. बाय.